आज मी तुमच्यासाठी दिवाळी विशेष असा अर्धा किलोच्या प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा आहे याची रेसिपी घेऊन आली आहे. हा चिवडा अजिबात असा तेलकट न होता अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. हा कुरकुरीत आणि खमंग चिवडा मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच स्वादिष्ट रेसिपीज बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. मी इथे अर्धा किलो एवढे पातळ पोहे घेतले आहे. पोहे मी आधी स्वच्छ चाळून घेतले आहे, निवडून घेतले आहे. तसेच मी इथे दीड वाटी एवढे मका पोहे घालणार आहे. मका पोहे शक्यतो कोणी घालत नाही, पण मी घालते. एकदा करून बघा अशा पद्धतीने खूप छान तयार होतात, हे छान असे कुरकुरीत बनतात. सगळ्यात आधी आपण इथे पोहे छान असे भाजून घेणार आहोत. कोरडेच भाजायचे आपल्याला, जेणेकरून हे छान असे कुरकुरीत होतील. पोहे आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे आणि सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर खालून जळतील हे. हे बघा, इथे छान असे पोहे ते चुरल्या जात आहेत. याचा अर्थ इथे आपले पोहे व्यवस्थित भाजून झाले आहे. आता हे पोहे आपण काढून घेऊया आणि बाकीचे पदार्थ आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी ते कढईत तेल घेतलं आहे. सगळ्यात आधी मी इथे खोबरं तळून घेणार आहे. छान लाल होईपर्यंत तळायचं आहे आपल्याला. हे बघा, तळून झालं आहे. आता आपण याला काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण इथे अर्धी वाटी शेंगदाणेही तळून घेणार आहोत. सगळे पदार्थ आपल्याला मंद गॅसवरच तळायचं आहे, जेणेकरून हे खमंग असे तळले जातील. हे बघा, छान कलर आला आहे शेंगदाण्यांना. आपण याला काढून घेऊया. त्यानंतर मी इथे मका पोहे तळून घेणार आहे. थोडे थोडे करून तळणार आहे, जेणेकरून छान फुलतील हे. मका पोहे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे. मोठ्या गॅसवर याला तळायचं आहे, जेणेकरून हे पटकन फुलतील. त्याचप्रमाणे इथे दहा ते बारा मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, मधून अशा चिरून घेतल्या आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही इथे घालू शकता. छान अशा खमंग इथे तळून झाल्या आहे, तुम्ही बघू शकतात मिरच्या. त्याचप्रमाणे इथे कढीपत्ताही घातला आहे. अर्धी वाटी एवढा कढीपत्ता घातला आहे मी तळायला. छान असा कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, तळून झाला आहे व्यवस्थित कढीपत्ता. आपण याला तर काढून घेऊया. सगळं साहित्य तळून झाल्यानंतर आता आपण हे जे पोहे आधी भाजून घेतले होते त्याच्यात हे सगळं साहित्य आपण घालूया. सर्व पदार्थ व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून इथे पोहे तुटणार नाही. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पिठी साखर. दोन चमचे एवढी पिठी साखर घातली आहे मी. चवीनुसार मीठ घातलं आहे. इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडरही घातली आहे, पण मी इथे दाखवायला विसरली होते. आमचूर पावडर, पिठी साखर याच्यामुळे खूप छान अशी आंबट गोड चव येते, त्याच्यामुळे खूप छान लागतो हा चिवडा. त्यानंतर मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि अर्धा चमचा एवढी हळद घालते आहे. गॅस बंद करून घालायचं आहे आपल्याला, नाहीतर आपली हळद जळू शकते. आता ही फोडणी आपल्याला पोह्यांवर घालायची आहे सर्व बाजूने.
जेणेकरून आपल्या चिवड्याला छान असा रंग येईल आणि चवही खूप छान लागेल हळदीमुळे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने, जेणेकरून हळद सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लागेल, कुठेही पांढरे असे पोहे दिसणार नाही आपले. सगळा चिवडा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात अगदी खमंग असा आंबट गोड चवीचा आपला इथे पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. पोहे किती इझिली इथे चुरले जातात आणि अजिबात तेलकट झालेला नाही आहे. हे बघा, तुम्ही इथे सर्व करताना आवाज ऐकू शकतात किती खमंग असा चिवडा इथे तयार झाला आहे. अगदी कुरकुरीत असा आवाज येतो आहे. हे बघा किती छान दिसतो आहे. तर तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने पातळ पोह्यांचा चिवडा नक्की एकदा करून बघा. अगदी खमंग असा बनवून तयार होतो. खूपच सोपी रेसिपी आहे. अगदी संपेपर्यंत सुद्धा वातड होत नाही, शेवटपर्यंत अगदी कुरकुरीत राहतो. मी ते तुम्हाला दाखवते, अजिबात तेलकट झालेला नाही आणि किती पटकन इथे चुरला जातो आहे. तर तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने पातळ पोह्यांचा चिवडा नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकनही नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल रेसिपीजच्या. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.